औज आहेरवाडी गावामध्ये आपण पोहोचलो. दक्षिण सोलापूर तालुक्यातील जे गाव आहे, काल ढगफुटी सदृश पाऊस झाल्यामुळे या भागात महापुरासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. या पावसामुळे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की शेतकरी हवालदिल झालेला आहे. शेतकऱ्याची सगळी पिके पाण्याखाली गेलेत. त्यांच्या शेतामध्ये कमरेबरोबर पाणी उभं आहे. त्यामुळे शेतकरी अक्षरशः हवालदिल होऊन गेले. त्यांना काय करावं काय नाही सूचना. घरात पाणी, शेतात पाणी, सगळीकडे पाणीच पाणी. आता त्यांना राहण्या खाण्यापिण्याची व्यवस्था आहे. आपल्या भागातील जे तत्कालीन आमदार आहेत, चालू जे आमदार आहेत, खासदार साहेब आहेत आणि जिल्हाधिकारी साहेबांना विनंती आहे की त्यांनी तातडीने या भागाकडे लक्ष देऊन यांच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न करावा. आपण त्याच संदर्भात शेतकऱ्यांशी बोलूया.
जय अंबादास शिंदे.
शिंदे साहेब, हा काय कधीपासून पाऊस सुरू झाला इथे?
काय, काल रात्री आले पाऊस.
हो,
अचानक आलं ते सकाळी ओढ्याला पाणी फार वाढलं.
आणि तुम्हाला घरातून बाहेर निघायला काय संदेश मिळाले नाही?
नाही, काय चान्सच नाही ना. सकाळी 12 एकर ड्रीप माझं वाहून गेलं.
सगळे सामान भिजले. पहा किती वेदनादायी बाब आहे.
16 mm
12 एकर ड्रीप तयार करण्यासाठी शेतकऱ्याचं आयुष्य जातं.
पूर्ण वाहून गेलं.
आज ते एका क्षणात वाहून गेलंय.
जैन आणि नेटाफिम कंपनीचं पूर्ण ड्रीप 12 एकर ओढ्याला वाहून गेलं सर.
अरे बापरे. आणि शेतामधले जे पिकं होते तुमची, रास वगैरे पाण्यातच.
ते पिकं काय, ते काय सर, आतच पाण्यातच सर्व. मोठी अरण फुटले. मोठी अरण.
आणि सगळ्यात मोठी जी अरण म्हणजे बांध होती, ती बांध देखील फुटली आणि त्यामुळे थोडंसं घरातलं पाणी आता कुठे उतरत आहे ते नाही, तर आज त्यांना उभं राहायला देखील लहान मुलं बाळं आहेत ते सगळे पाण्याखाली होते. बरोबर आहे का चुकीचं आहे?
पहिली वेळच आहे पाऊस बघायचा एवढं.
किती वर्षानंतरची गोष्ट आहे ही?
97-98 नंतर
97-98 नंतरची गोष्ट आहे.
पहिली वेळ आमच्या बघण्यात तर पहिली वेळ.
अरे बापरे.
आता रनिंग आमचं 56 वय आहे.
आमच्या भागात पहिले वार.
56 वयामध्ये म्हणजे 40 वर्षामध्ये पहिली वेळ.
म्हणजे एवढा भयानक रौद्र रूप पाण्याने अंदाज पाहिला तुम्ही.
ढगफुटी थोडक्यात, ढगफुटीच आहे.
थोडक्यात ढगफुटीच. दादा, हा तुम्ही मला सांगा की साहेब, मगाशी बोलता बोलता बोलण्याच्या ओघात तुम्ही बोलून गेलात की जे शेतामध्ये रास करण्यासाठी जे तुम्ही रचला होता, ढीग वगैरे रचला, ते सगळे वाहून गेले.
वाहून गेला. उडीद पीक होतं आमचं, 6-7 एकर सर्व वाहून गेला पूर्ण.
हा, अरे डोळ्यात देखत वाहून गेले.
डोळ्यात देखत वाहून गेला.
पहा किती वेदनादायी गोष्ट आहे की शेतकरी जो वर्षभर काम करतो आपल्या रोजीरोटीसाठी, अचानक आलेल्या पावसामुळे कसं सगळं डोळ्यात देखत वाहून गेलं आहे. खरंच या शेतकऱ्याचे हाल पाहत नाहीत एवढे भयानक.
मॅन पॉवर बी नसते ना तेवढे.
हो, अचानक.
मॅन पॉवर नसल्या अचानक काय करणार?
आता सरकारकडे काय मागणी आहे तुमची?
काय बघून पंचनामे करून भरपाई द्यायचा आणि काय.
तिथून आमच्या ह्याच्यातून सर्वच पाणी, ऊसातून सर्वच पाणी गेलेलं आहे. काही ते सरकारने याची नोंद घ्यावे आणि काय ते सरकारी दप्तरामध्ये काय ते कारवाई करावी असे विनंती करतो.